एका आमच्या पुढाऱ्याचा इथं या ठिकाणी वाढदिवस साजरा होता. त्या वाढदिवसाला ग्रामीण भागातून एक ग्रामीण पुढारी आला, छोटा पुढारी, निळी टोपी नव्हती अंगा डोक्यावरती, फक्त काय केलं ते भारतीय बौद्ध महासभेचं जे महावस्त्र होतं ते असं गळ्यात टाकलेलं आणि तो आला. त्या कार्यकर्त्याचा वाढदिवस झाला साजरा, भला मोठा हार त्याच्या गळ्यात घातला आणि सरते शेवटी रात्री 10-10:30 वाजता घरी जायचं, त्यावेळेस एसटीच नाही त्याला. एसटी नाही म्हटलं तो स्टँडवरती झोपायला गेला. पोलीस म्हणाले इथं झोपायचं नाही. रेल्वे स्टेशनला गेले, तिथं पोलिसांनी हाकलून दिलं. फिरत फिरत सरते शेवटी ज्या ठिकाणी सभा होती त्या ठिकाणी आला. तिथलं मंडप काढायचं काम चालू होतं. त्या मंडपवाल्याला म्हटलं, अरे मला इथं झोपू द्या, आम्ही या स्टेजवरती झोपायचं नाही, आम्ही हे सगळं काढणार आहोत, तुमचं तुम्ही कुठं तरी बघा. आणि सरते शेवटी जिथे सभा झाली तेथेच पायरीवरती तो झोपला. सकाळ झाली, उठला, स्टँडवरती गेला आणि तिथे अमृततुल्य या हॉटेलमध्ये चहा घेताना आपले दोन कार्यकर्ते आले आणि ते म्हणाले, तू कुठं होतास रात्री? काय नाही, मी तिथं पलीकडे झोपलो. तर मग तुम्ही कुठं होतात? काय म्हणले, आम्ही सुद्धा गावाकडे निघालो त्यावेळेस भाजपचे कार्यकर्ते भेटले आणि ते म्हणाले, इथं तिथं कुठं झोपता, आपलं कार्यालय आहे ना. छानपैकी आम्ही त्या कार्यालयात झोपलो बघा. गादी होती, संडासची सोय होती, सकाळी उठल्या उठल्या चहा दिला. आमच्या कार्यकर्त्याचा आम्ही कधी अशी विचारपूस करतो का? आणि म्हणून पक्ष फुटत चाललेला आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना आम्ही आत्मविश्वासच दिलेला नाही. म्हणून कांबळे सर, आपल्याला ग्रामीण भागातून ते काम करायचं आहे.